या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिवाजी विद्यापीठात आज संविधान दिन आणि शहीद दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये प्रभारी कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संविधान दिनानिमित्त संविधान प्रास्ताविकेस अभिवादन करण्यात येऊन प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. डॉक्टर प्रल्हाद माने यांनी प्रास्ताविकेचं वाचन केलं. त्यानंतर मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले शूर पोलीस अधिकारी, जवान यांच्या प्रतिमांना पुष्प वाहून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्यासह परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव, आजीवन अध्ययन केंद्राचे डॉक्टर रामचंद्र पवार, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक doctor Dhananjay Sutar, doctor Kailas Sonawane, doctor Sachin Kumar Patil, doctor Prakash Bilawar, doctor Pramod Pandav, शिक्षक, प्रशासकीय अधिकारी व सेवक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.